पुण्याच्या सांस्कृतिक विश्वामध्ये खळबळ उडवून देणारी घटना आज घडलेली आहे. पुण्यातील संभाजी उद्यानातील नाटककार राम गणेश गडकरी यांचा पुतळा संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी हटवलेला आहे आणि हा पुतळा फक्त हटवलाच नाही तर पुतळ्याला नदीपात्रात फेकून दिल्याची माहिती सोशल मीडियावरती पसरवली जाते. दरम्यान 89व्या मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष श्रीपाल सबनीस यांनी या संदर्भात काय प्रतिक्रिया दिली आहे आपण पाहूयात.
इतिहास लेखन करणाऱ्याच्या संदर्भात आणि एकूणच विकृतीच्या संदर्भात प्रतिवाद करण्याची मुभा आणि प्रतिवाद करण्याचं स्वातंत्र्य आपल्याकडे निश्चित आहे. ती परंपरा पण आपल्याकडे आहे. तटस्थतेनं, अत्यंत समतोलपणानं या विकृत लेखनाचा निषेध आणि विरोध निश्चित करता येऊ शकते, ते केला पाहिजे, हे तितकंच खरं आहे. परंतु अशा प्रकारची गडकऱ्यांचा पुतळा फोडून <clears throat> प्रतिमाभंजन करणं हे मला कृती मला योग्य वाटत नाही. त्याचं मूळ कारण मात्र जी क्रिया आहे ती क्रियाही सदोष आहे आणि प्रतिक्रियाही सदोष आहे.